उद्या विधानसभा मतदानासाठी मतदान पार पडणार असून रत्नागिरी जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा आता सज्ज झाली आहे. आपण आता आहोत रत्नागिरीतील आंबेडकर भवन या परिसरात आहोत. या ठिकाणी रत्नागिरी अ, मतदानाचे साठी वाटप सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघात एकूण सतराशे सत्तेचाळीस मतदान केंद्रां केंद्रांवर मतदान होणार आहे. उद्याच्या मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे. तसेच प्रत्येक विधानसभा निहाय ईव्हीएम मशीनचे आता वाटप सुरू आहे. तसेच रत्नागिरी जिल्ह्यात पाच विधानसभा मतदारसंघात तेरा लाख एकोणचाळीस हजार सहाशे सत्त्याण्णव मतदार आहेत. रत्नागिरी, राजापूर, दापोली, गुहागर आणि चिपळूण असे पाच विधानसभा मतदारसंघ असून या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या नेमणुका, मतपेटा तसेच पोलीस संरक्षणात मतदान केंद्रावर पेट्या जाणार आहेत.
मतदान सुरू झाल्यानंतर काही वेळेस काही बूथवरती लाईन लागते. तर मागच्या वेळेस असा आरोप केला गेला की पोलीस कर्मचारी जाणीवपूर्वक ती लाईन सोडत नाहीत आतमध्ये.
रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी जिल्ह्यात एकूण चार ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना तर एका ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होणार आहे.
मतदान केंद्रामध्ये आतमध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला.
मतदान प्रक्रियेसाठी आता यंत्रणा सज्ज झाली असून पोलीस संरक्षणात मतपेट्या आता ठिकाणी रवाना होणार आहेत. तन्मय दाते.